तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापुरात उद्या रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या वतीने मुद्रा ए कल्चरल इनिशिएटिव्ह अंतर्गत पुण्य डान्स कंपनीज प्रस्तुत संजीवनी या नव्वद मिनिटाच्या भरतनाट्यम कार्यक्रमाचे प्रथमच आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम केशवराव भोसले नाट्यगृह येथे उद्या सायंकाळी सहा वाजता सुरू होणार आहे, अशी माहिती प्रेसिडेंट रो कल्पना घाटगे, सेक्रेटरी शोभा तावडे, ट्रेझरर ममता झंवर यांनी पत्रकार परिषदेत दिली. रोटरी क्लबने आतापर्यंत सामाजिक बांधिलकी जपत अनेक वेगवेगळे विधायक उपक्रम राबवले आहेत. या उपक्रमाचाच एक भाग म्हणून उद्या हा नव्वद मिनिटांचा न थांबता भरतनाट्यमचे आदित्य पी व्ही आणि पार्श्वनाथ उपाध्ये यांच्या ग्रुपचे सादरीकरण कार्यक्रम होणार आहे. मेनन ड्रिव्हन बाय टेक्नॉलॉजी याचे सहकार्य कार्यक्रमाला लाभले आहे. रोटरी क्लब ऑफ गार्गीजने अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. कोरोनाच्या कालावधीतही सहकार्य केले आहे. आताही भरतनाट्यम उपक्रम राबविला जात आहे. या कार्यक्रमात एकूण सात जण नृत्याविष्काराचे सादरीकरण करणार आहेत, ज्यात राम आणि सीता, दीपावली नृत्य, संजीवनी, पुण्यकृष्ण, आदी शंकराचार्य, कृष्णलीला, नामसंजीवनी, भजन आणि श्रीराम यांच्यावर आधारित नृत्यांचा समावेश असणार आहे, असे कविता नायर यांनी सांगितले. भरतनाट्यमविषयी माहिती देताना त्या म्हणाल्या की या नृत्य पद्धतीवर द्रविड संस्कृतीचा प्रभाव आहे. यात मृदंगम, तालम, वीणा, बासरी, घटम आदी वाद्यांची साथ संगत असते. भरतनाट्यम हे भारतीय शास्त्रीय नृत्य आहे, ज्याचा उगम दक्षिण भारतातील तमिळनाडूच्या हिंदू मंदिरामध्ये झाला आहे. भरतनाट्यम नृत्य ही भारतीय इतिहास आणि संस्कृतीत रुजलेली परंपरा आहे. आज भरतनाट्यम ही एक नृत्यशैली आहे, ज्यामध्ये धार्मिक आणि गैरधार्मिक थीम तसेच फ्युजन शैलींचा समावेश आहे. भरतनाट्यमचा इतिहास हा या कला प्रकारातील लवचिकता आणि अनुकूलतेचा पुरावा आहे. भरतनाट्यमचा उगम नाट्यशास्त्र या मजकुरातून झाला आणि धार्मिक अनुभव अधिक सखोल करण्याच्या उद्देशाने मंदिरामध्ये रुजला. भरतनाट्यमचा इतिहास हा या कला प्रकारातील लवचिकता आणि अनुकूलतेचा पुरावा आहे. भरतनाट्यमचा उगम नाट्यशास्त्र या मजकुरातून झाला आणि धार्मिक अनुभव अधिक सखोल करण्याच्या उद्देशाने मंदिरामध्ये रुजला. मंदिराच्या धार्मिक विधींमधून त्याच्या पवित्र उत्पत्तीपासून ते एक आदरणीय शास्त्रीय नृत्य म्हणून पुनरुत्थान होईपर्यंत भरतनाट्यम आपल्या सौंदर्य, कृपा आणि गहन कथा कथनाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करत आहे. हा भारताच्या सांस्कृतिक वारशाचा एक अविभाज्य भाग आहे, ज्यामध्ये भूमीच्या समृद्ध परंपरा आणि कलात्मक अभिव्यक्ती आहेत.
अधिकाधिक विद्यार्थ्यांनी अभ्यास सुरू केल्यामुळे ही आदरणीय शास्त्रीय नृत्यशैली लोकप्रिय होत गेली. आज भरतनाट्यम नृत्य संपूर्ण भारतात तसेच परदेशात सादर केले जाते आणि साजरे केले जाते आणि सर्वात प्रमुख भारतीय नृत्यांपैकी एक म्हणून ओळखले जाते. सचिन मेनन यांचे मोलाचे सहकार्य मिळाले आहे. विक्री आणि चॅनल व्यवस्थापनाचा प्रचंड अनुभव असलेले एक दृढ ग्राहक केंद्रित व्यावसायिक, विशिष्ट आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सर्वोत्कृष्ट तंत्रज्ञान उपाय शोधण्यात संस्थांना मदत करण्यासाठी सल्लागार दृष्टिकोन घेण्यात सचिन मेनन माहीर आहेत. वारंवार बदलत्या बाजारपेठांमध्ये शाश्वत व्यवसाय आणि महसुलात वाढ त्यांनी केली आहे. त्यांचा अनुभव मध्य पूर्व, आफ्रिका आणि भारतात पसरलेला आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
ट्वेंटी फाईव्ह इयर्सपासून मी अ, मुलांना शिकवते आणि अ, नर्तना स्कूल ऑफ डान्स म्हणून माझी डान्सची इन्स्टिट्यूशन आहे मुक्त सैनिक वसाहतमध्ये.
डान्स ड्रामा भरतनाट्यमच्या वर बेस असलेले अतिशय पॉप्युलर, अतिशय जगप्रसिद्ध असलेले, ज्यांनी खूप ठिकाणी त्याचं सादरीकरण पण केलेलं आहे. तर हा प्रयोग आम्ही पहिल्यांदा गार्गी क्लब.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.